आषाढी यात्रा कालावधीत दिनांक 7 ते 24 जुलै दरम्यान पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन 24 तास सुरू ठेवण्यात येणार आहे.
दिनांक 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी यात्रा सोहळा होत आहे. यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. या यात्रेला भाविकांची होणारी गर्दी विचारात घेऊन दिनांक 7 ते 24 जुलै दरम्यान विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन 24 तास सुरू करण्यात येणार असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं. येणाऱ्या भाविकांना सुलभ आणि तात्काळ दर्शन व्हावं यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून आवश्यक ते नियोजन करण्यात आलं आहे. दर्शन रांग, पत्राशेड, दर्शन मंडप इथं भाविकांना अधिकच्या सोयीसुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. यासाठी 2000 कर्मचारी, स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात येणार आहे. यावेळी दर्शन रांग व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन, यात्रेतील प्रथा परंपरा, सुरक्षा व्यवस्था, दर्शन रांगेतील अन्नदान, वैद्यकीय व्यवस्थेचे स्टॉल्स, स्वच्छता व्यवस्था, शासकीय महापूजा, लाईव्ह दर्शन व्यवस्था, देणगी व्यवस्था, निवास व्यवस्था, अपघात विमा पॉलिसी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, CCTV आणि वायरलेस यंत्रणा, लाडू प्रसाद व्यवस्था, महिलांसाठी चेंजिंग रूम, हिरकणी कक्ष आणि विश्रांती कक्ष आदी व्यवस्थांचा आढावा घेऊन आषाढी यात्रेच्या अनुषंगानं करण्यात येणाऱ्या नियोजनाचा आढावा घेऊन भाविकांना अधिकाधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रशासनाला केल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.